आज रोजी सर्व दलित आणि बहुजन समाजाच्या कार्यकर्त्याच्या वतीनं तहसीलदार साहेब आणि उपजिल्हा अधिकारी मॅडम यांना एक निवेदन देण्यात आलं सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे विधानसभेचं त्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये एक विधान परिषदेचे सदस्य खरं म्हणजे या मूर्ख माणसाला विधान परिषदेवर कसं घेतलं हीच पहिली पहिला प्रश्न आहे आमचा जातीवादी माणूस आहे हेमंत पाटील यांनी कालच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये दलित समाज आणि आदिवासी समाज हा नक्षल अर्बन आहे असा आमच्यावर आरोप केलेला आहे आणि या आरोपाचं उत्तर त्याला हा समाज देईल तरी आमची विनंती राहील शासनाला की त्यांची आमदारकी रद्द करावी त्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा व त्यांना अटक करावी यापूर्वी सुद्धा हेमंत पाटलांनी कृष्णपूर येथील दवाखान्यामध्ये अधिष्ठता यांना स्वच्छालय साफ करायला लावलं होतं त्यावर सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय पण त्यांना अटक झालेली नाही आता आमची विनंती राहील की हेमंत पाटलांना ताबडतोब कारवाई करू खाली कारवाई करून अटक करावी अन्यथा आम्ही सर्व दलित समाज आदिवासी समाज आणि बहुजन समाज रस्त्यावर उतरू आणि रस्त्यावर उतरू आणि हेमंत पाटलांना बौद्ध समाजाच्या आणि आदिवासी समाजाच्या बद्दल जे बोलले त्याचे काय परिणाम होतील यांना आम्ही दाखवून देऊ बोलतो माझे दोन शब्द <laughs> काल जे हेमंत पाटलांनी वक्तव्य केलेलं आहे दलित समाज आणि आदिवासी समाजाबद्दल ते अतिशय निंदनीय आहेत त्याचा मी सर्वप्रथम निषेध करते कालच्या अधिवेशनामध्ये त्यांनी जे दलित आणि आदिवासी समाजाला नक्षली अर्बन हा आ, शब्द संबोधला आहे तो अत्यंत विचित्र शब्द आहे ज्याचा की सगळ्या समाजामध्ये हे उमटत आहे प्रतिक्रिया येत आहे आणि सगळा समाज त्यांच्या या वक्तव्यावरून नाराज आहे कारण अन्याय करावा यासाठी त्यांना विधान परिषदेवर पाठवले मुळात आमची जी आजची मागणी आहे की त्यांची आमदारकी रद्द व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर अट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे पक्षामध्ये आहेत किंवा सत्तेत आहेत तर सत्तेचा एवढा मात त्यांनी दाखवला नाही पाहिजे हे कुठेतरी दाखवून द्यायची आता वेळ आलेली आहे आणि म्हणून आज आम्ही सर्व समाज या ठिकाणी एकत्र येऊन एसडीएम मॅडम ला असेल तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे त्यांच्यावर तात्काळ जर या संदर्भाने कारवाई करण्यात आली तर पावसाळी अधिवेशन जे विधीमंडळात चालू आहे त्या ठिकाणी जो पुरोगामी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे प्रश्न मांडण्यात येतात त्या अधिवेशनामध्ये नांदेड परिषदेचे विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी दलित समाजाला नर्ब नाक्षणी असं संबोधित केलेलं आहे त्यामुळे तमाम शहरातील व तसेच नांदेड जिल्ह्यातील तमाम अनुयायांच्या भावना प्रकरणी आज या ठिकाणी कंदार तहसीलदार साहेबांना तसेच उपविभागीय अधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे अशा या हेमंत पाटलाचा आमच्या तमाम बांधवांच्या वतीने जाहीर निषेध निषेध करतो तसेच आदिवासी बांधव बहुजन बांधवांच्या वतीने जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही करतो तसेच हेमंत पाटील यांची तात्काळ आमदारकी रद्द करण्यात यावी जो हेमंत पाटील ज्यांनी भारतीय संविधानाचं भारतीय संविधानावर हात ठेवून ज्या ठिकाणी शपथ विधीमंडळात घेतली त्याच विधिमंडळात जातीय द्वेष निर्माण करण्याचं काम त्या हेमंत पाटलांनी केलेलं आहे त्या हेमंत पाटलाचा आम्ही तमाम बौद्ध बांधवांच्या व बहुजन बांधवांच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो हेमंत पाटील हेमंत पाटील हेमंत पाटील